नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिण मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा 7 मे रोजी नगरमधील सावेडीतील जॉगिंग पार्कसमोरील मैदानावर होणार आहे. यासाठी आता जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. मंडप आणि स्टेज उभारणीचं काम युद्धपातळीवर सुरू असून मैदानाचे सपाटीकरण व गवत काढून मंडप उभारणीचं काम सुरू आहे. आधुनिक पद्धतीच्या छत असलेल्या मंडपमध्ये सुमारे 400 पंखे लावण्यात येणार आहेत. या सर्वांसाठी शेकडो कामगार काम करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मागील पंचवार्षिक निवडणुकीला सुद्धा अहमदनगरमध्ये खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारानिमित्त आले होते. त्यावेळी ज्या मैदानावर सभा घेतली त्या मैदानावर पुन्हा एकदा जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. 12 एकर क्षेत्र असलेल्या या मैदानावर सभा होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी अहमदनगरमध्ये सभा घेऊन यावेळेस पुढील 5 वर्षाचा काय अजेंडा देणार याकडे आता मतदारांचं लक्ष लागलं आहे.
आम्ही नासिक नासिक से आए यहाँ पे पंखे लगाने के लिए. जो मोदी जी का सभा है, लाइट पंखे जो हमारे को 400 पंखे और 200 लाइट के लिए बुलाया गया है नासिक से और हमारे को 5 तारीख को रेडी देना है, चालू करना है. इसके बाद हम लोग के 9 तारीख को वाइंड अप है.
और ये अपन इसके क्या क्या खबरदारी लेते तुम ये सब लगाने के बाद, लगाने से पहले?
लगाने से पहले हम लोग को ये सब समझाया जाता है कि वायर व्यवस्थित किया जाए, वायरिंग व्यवस्थित करो, टेपिंग अच्छे से करो, कोई कहीं शॉर्ट सर्किट ना हो, वायरिंग के जॉइंट विंट जो भी हो ऊपर रखो, नीचे मत रखो. यही हमारा काम रहता है.